शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला फक्त 40 दिवसामध्ये निरोगी कांदा रोपवाटिका तयार करण्यासाठी, त्याच पद्धतीनं या कांदा रोपवाटिकेची पुनर्लागवड करण्यासाठी, तसेच कांदा रोपांच्या विक्रीतून कमी कालावधीत चांगला नफा मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व महत्त्वपूर्ण बाबींवर मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार, मी कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे, सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा पिकासंबंधीचे विविध माहितीचे व्हिडिओ आपणास या चॅनलवर पाहता येतील. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी निरोगी रोपवाटिका तयार करणं अतिशय गरजेचं असतं. सुरुवातीला पाहूया कांदा रोपवाटिका तयार करण्यासाठी लागणारी जमीन, त्याच पद्धतीनं जमिनीची पूर्व मशागत याबद्दल माहिती. 1 एकर कांदा लागवडीसाठी आपल्याला 5 ते 6 गुंठ्यामध्ये रोपवाटिका तयार करायची आहे. त्याच पद्धतीनं 5 ते 6 गुंठ क्षेत्रासाठी आपल्याला 2.5 ते 3 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. त्यानुसार तुमचं क्षेत्र किती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला कांदा रोपवाटिकेचं व्यवस्थापन करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी करायची आहे. त्याच पद्धतीनं जमिनीला चांगल्या प्रकारे तापू द्यायचा आहे. जमिनीला गरजेनुसार 1 ते 2 कुळवाच्या पाळ्या मारून किंवा रोटर करून रान आपलं, जमीन आपली भुसभुशीत करून घ्यायची आहे. रोपवाटिका तयार करण्यासाठी 5 ते 6 गुंठ्यामध्ये आपल्याला सुरुवातीला ही पूर्व मशागतीची कामं करून घ्यायची आहेत. त्याच पद्धतीनं लागवड करण्यापूर्वी आपल्याला 5 ते 6 गुंठे क्षेत्रासाठी खतांचा बेसल डोस टाकणं देखील गरजेचं आहे. तर त्यासाठी 100 ते 200 किलो चांगला कुजलेला सेंद्रिय खत किंवा शेणखत घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 10 ते 12 किलो लवकर लागू होणारा खत, जसं 15-15-15 किंवा 16-16-16. त्याच पद्धतीनं 10 ते 12 kilo single super phosphate, humic, amino, seaweed base खतांची एक बॅग घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये हुमणी वाळवी तसेच कंद पोखरणारे आळी, कंद खाणारे आळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी या बेसल डोसमध्ये 1 किलो कार्टाप हायड्रोक्लोराईड किंवा फर्टेरा 1 किलो किंवा रिजंट 1 किलो मिक्स करायचा आहे. बेसल डोसमध्ये ट्रायकोडर्मा 1 ते 2 किलो मिक्स करायचा आहे. सर्व खतांचा डोस एकत्रित मिक्स करून 5 ते 6 गुंठे क्षेत्रामध्ये समसमान फेकून टाकायचा आहे. त्यानंतर जमिनीला कुळवाची पाळी मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीनं सुरुवातीला जमिनीची आपल्याला बेसल डोस टाकून पूर्व मशागत करून घ्यायची आहे. यानंतर पाहूया वाणांची निवड याबद्दल माहिती. तर याच्यामध्ये आपण खरीप, रांगडा तसेच रब्बी किंवा उन्हाळी हंगामानुसार विविध प्रकारच्या वाणांची निवड आपल्याला करायची आहे. वाणांची निवड करत असताना ज्या वाणाच्या कांद्याला मार्केटमध्ये चांगली मागणी आहे, चांगला बाजारभाव आहे, त्याच पद्धतीनं आपापल्या स्थानिक वातावरणात योग्य प्रकारे वाढणारे वाण, चांगली कीड व रोगांप्रती रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, साठवणुकीमध्ये दीर्घकाळ चांगल्या प्रकारे टिकणारे वाण, तर या सर्व बाबींचा अभ्यास करून आपल्याला वाणांची निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं घरचे कांदा बियाणे असेल तर रोप टाकण्यापूर्वी आपल्या बियाण्याची उगवण शक्ती तपासणं देखील गरजेचं असतं. 70% उगवण शक्ती असलेला बियाणं आपल्याला रोपवाटिकेसाठी वापरायचं आहे. त्याच पद्धतीनं वाणांची निवड करण्यासाठी आपण तज्ज्ञ व्यक्तींचा, त्याच पद्धतीनं अनुभवी कांदा उत्पादक शेतकरी तसेच कृषी सेवा केंद्र चालक यांचा सल्ला देखील घेऊ शकता. तर या पद्धतीनं सर्व बाबींचा विचार करून आपल्याला वाणांची निवड करायची आहे. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेविषयी माहिती. वाणांची निवड केल्यानंतर कांदा बियाणे टाकण्यापूर्वी बियाण्याला जमिनीतील हानिकारक बुरशी व कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी बियाण्याला झेलोरा किंवा वार्डन एक्स्ट्रा किंवा इलेक्ट्रॉन या पद्धतीच्या औषधांची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर बियाणे थोडा वेळ सावलीत सुकवून त्याला ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं कांदा रोपांची मर कमी होणार आहे. त्याच पद्धतीनं आपलं रोप एक समान तसेच जोमदार उगवणार आहे. यानंतर पाहूया लागवड कालावधी, त्याच पद्धतीनं लागवडीची पद्धत याविषयी माहिती. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाची विविध हंगामात आपल्याकडे लागवड केली जाते. हंगाम चालू होण्याच्या 40 ते 50 दिवस आधी आपल्याला रोपे टाकायचे आहेत. तर यासाठी बघा, जर हळवा कांद्याची लागवड करायची असेल तर रोप आपल्याला मे महिन्यामध्ये रोप टाकणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं याची लागवड जून तसेच 15 जुलैपर्यंत केली जाते. त्याच पद्धतीनं पोळ कांद्याचा रोप आपल्याला जून जुलै महिन्यात टाकायचा आहे आणि या रोपांची लागवड ऑगस्ट सप्टेंबरमध्ये करायची आहे. त्याच पद्धतीनं रांगडा कांद्याचं रोप आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये टाकायचं आहे आणि याची लागवड आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये करायची आहे. त्याच पद्धतीनं रब्बी किंवा उन्हाळी कांद्याची लागवड करण्यासाठी आपल्याला याचे रोप सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये टाकायचं आहे. त्याच पद्धतीनं याची पुनर्लागवड नोव्हेंबर, डिसेंबर तसेच जानेवारी महिन्यामध्ये करायची आहे. तर हा झाला लागवडीचा तसेच रोपे टाकण्याचा कालावधी. आता पाहूया लागवडीविषयी माहिती. कांदा रोपवाटिका तीन पद्धतीनं तयार केली जाते. तर याच्यामध्ये पहिली आणि सर्वात प्रचलित पद्धत आहे ती म्हणजे सुरुवातीला 5 ते 6 गुंठ्यामध्ये मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बेसल डोस टाकणे आणि गादी वाफे तयार करून घेणे. तर याच्यामध्ये बैलांच्या सहाय्यानं आपल्याला 1.5 ते 2 मीटर रुंद, त्याच पद्धतीने 3 ते 4 मीटर लांब गादी वाफे आपल्याला तयार करायचं आहेत. गादी वाफ्याची उंची 6 इंच ठेवायची आहे. गादी वाफा तयार करत असताना आपल्याला त्याला थोडासा उतार ठेवायचा आहे, जेणेकरून अति पाऊस झाल्यानंतर पाणी आपल्या गादी वाफ्यातून वाहून जाणार आहे, वापसा होणार आहे. तर गादी वाफे तयार केल्यानंतर आपल्याला हाताने आपल्याला फोकून किंवा त्याच्यामध्ये फेकून कांद्याचं बी टाकायचं आहे. तर 1 एकर क्षेत्र लागवडीकरता 5 ते 6 गुंठ्यामध्ये आपल्याला 2.5 ते 3 किलो बियाणं फोकून किंवा फेकून टाकायचं आहे. बियाणं टाकल्यानंतर आपल्याला खुरप्याच्या साहाय्यानं थोडीशी माती खालीवर हलवून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं बियाणं मातीआड होणार आहे. त्यानंतर त्याला मिनी स्प्रिंकलर, रेन पाईप किंवा स्प्रिंकलरच्या सहाय्यानं हलकंसं पाणी आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर रोपे उगवीपर्यंत आपल्याला 2 ते 3 दिवसाच्या अंतरानं हलकंसं थोडं थोडं पाणी देत राहायचं आहे. या पद्धतीनं गादी वाफ्यावर आपण रोपांची लागवड करू शकतो. त्याच पद्धतीनं रोपांची विक्री करण्याकरता देखील ही पद्धत अतिशय सोपी आहे. त्यानंतर दुसरी पद्धत आहे गादी वाफ्यावर मजुरांच्या सहाय्यानं लागवड करणं. मजुरांच्या सहाय्यानं खुरप्यानं आपल्याला गादी वाफ्यावर रेषा ओढून घ्यायच्या आहेत. दोन ओळीमध्ये आपल्याला 5 ते 7.5 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे.
मजुरांद्वारे चिमटीत घेऊन आपल्याला त्या चरीमध्ये बी थोडं थोडं बी टाकायचं आहे. त्यानंतर मातीनं बी झाकायचं आहे आणि त्यानंतर त्याला हलकसं पाणी द्यायचं आहे. तर या पद्धतीनं देखील तुम्ही कांदा रोपवाटिकेमध्ये बी टाकू शकता. त्याच पद्धतीनं तिसरा प्रकार आहे छोट्या कांदा पेरणी यंत्राच्या सहाय्यानं गादी वाफे तयार केल्यानंतर छोट्या कांदा पेरणी यंत्राच्या बियाणं टाकणं. तर हे तीन पद्धतीनं आपण कांदा रोपवाटिकेचं बी शेतामध्ये आपल्या लागवड करू शकता. यानंतर बियाणं उगवेपर्यंत आपल्याला त्याला 2 ते 3 दिवसाला हलकंसं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर 8 ते 12 दिवसाच्या दरम्यान आपल्याला योग्य प्रकारे आपलं कांद्याचं रोप उगवलेलं दिसून येईल. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. कांदा रोपांची जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला कांदा रोपवाटिकेतील तणांचं वेळेवर नियंत्रण करणं अतिशय गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला 20 ते 21 दिवसाच्या दरम्यान मजुरांच्या सहाय्यानं चिमटून बाजूला काढायचा आहे. त्याच पद्धतीनं आपण तणनाशकाचा वापर करून देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. कांदा रोप 20 दिवसाचं झाल्यानंतर त्याला 20 लिटरच्या पंपासाठी 5 ml Targa super तसेच 5 ml गोल हे तणनाशक एकत्रित मिक्स करून फवारणी करायची आहे किंवा 10 ml डिकेल हे तणनाशक 20 लिटरच्या पंपासाठी वापरून देखील आपण तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो किंवा 21व्या दिवशी आपण गोल 5 ml प्रतिपंप अधिक इंडोफिल कंपनीचं सोसायटी प्रोप्या क्विझिफॉप 5 ml प्रतिपंप दोन तणनाशकं एकत्र करून देखील आपण तण नियंत्रणासाठी वापरू शकतो. तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला 20 लिटरच्या पंपाला 20 ग्राम चिलेटेड झिंकचा वापर करायचा आहे, जेणेकरून रोपांना आपल्या शॉक बसणार नाही किंवा अँटीशॉक औषधांचा वापर देखील आपण तणनाशकामध्ये करू शकतो. तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं तणांची अवस्था 3 ते 4 पानांची असावी. तणनाशक वापर करत असताना आपल्याला स्वच्छ पाण्याचा वापर करायचा आहे. फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करायचा आहे. तर या पद्धतीनं तणनाशकाचा वापर करून आपण तणांचं नियंत्रण करू शकतो. तणनाशकाचा वापर करत असताना त्या त्या कंपनीच्या प्रतिनिधींचा सल्ला घेऊनच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. आपल्या कांदा रोपवाटिकेला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी द्यायचं आहे. पाणी देण्यासाठी आपण मिनी स्प्रिंकलर, स्प्रिंकलर, त्याच पद्धतीनं रेन पाईपचा देखील वापर करू शकतो. अति पाणी देणं कांदा रोपवाटिकेला टाळायचं आहे. खरीप हंगामामध्ये 6 ते 8 दिवसाला, त्याच पद्धतीनं रब्बी हंगामामध्ये 8 ते 10 दिवसाला आपल्या कांदा रोपवाटिकेला पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार, हंगामानुसार त्याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. यानंतर पाहूया कांदा रोपवाटिकेतील कीड तसेच रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. कांदा रोपांवर मावा, थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं कंद पोखरणाऱ्या अळीचा देखील जमिनीमध्ये प्रादुर्भाव आढळून येतो. रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला रोपवाटिकेमध्ये पिवळे तसेच निळे चिकट सापळे लावायचे आहेत. फवारणीमध्ये नियम तसेच करंज ऑइलचा वापर आपल्याला करायचा आहे. आलटून पालटून आपल्याला आंतरप्रवाही तसेच स्पर्शजन्य कीटकनाशकांच्या फवारण्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तसेच कांदा रोपवाटिकेच्या भोवती आपल्याला 2 ते 3 वळी मका या पिकाची लागवड करायची आहे, जेणेकरून रसशोषक किडे त्या पिकावर जातील व आपल्या रोपवाटिकेचे संरक्षण होईल. यानंतर पाहूया रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. कांदा रोपवाटिकेवर प्रामुख्याने सुरुवातीच्या काळामध्ये मर, मुळकूज या रोगांचा तसेच पावसाळ्यामध्ये अतिपावसामुळे करपा रोगाचा तसेच हिवाळ्यामध्ये देखील धुई धुक्यामुळे करपा रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. तर मर रोग लागू नये यासाठी आपल्याला बियाण्याला सुरुवातीला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून बियाणं रोपवाटिकेत टाकायचं आहे. त्याच पद्धतीनं पाणी नेहमी वापसा स्थितीमध्ये द्यायचं आहे. तसेच आंतरप्रवाही व स्पर्शजन्य बुरशीनाशकाच्या आलटून पालटून आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत. यानंतर पाहूया फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. कांदा रोपांची जोमदार वाढ होण्यासाठी, कांदा रोपांना काळोख येण्यासाठी, त्याच पद्धतीनं चमक येण्यासाठी, रोप तजेलदार दिसण्यासाठी आपल्याला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान ऑक्साईड फॉर्म्युलेशनच्या विद्राव्य खतांचा, नॅनो युरियाचा सिलिकॉन पावडरचा वापर, चिलेटेड झिंक सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर, आंतरप्रवाही तसेच स्पर्शजन्य कीटकनाशक व बुरशीनाशक यांचा वापर, त्याच पद्धतीनं झाईम बेस टॉनिकचा वापर. फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील नक्की करायचा आहे, जेणेकरून आपल्या कांदा रोपवाटिकेची जोमदार वाढ होणार आहे. यानंतर पाहूया काढणी व पुनर्लागवड याबद्दल माहिती. तर या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचं मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितल्याप्रमाणे काटेकोर नियोजन व व्यवस्थापन केल्यास 40 दिवसामध्ये तुमची निरोगी तसेच सुदृढ रोपवाटिका तयार होणार आहे. त्यानंतर रोपांची पुनर्लागवड करण्यापूर्वी 2 ते 3 दिवस आधी रोपांना आपल्या कीटकनाशक तसेच बुरशीनाशक यांची फवारणी घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं 2 ते 3 दिवस आधी रोपांना आपल्या हलकंसं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर वापसा स्थिती झाल्यानंतर आपल्याला रोपे उपटून घ्यायचे आहेत. रोप उपटल्यानंतर पुनर्लागवड करण्यापूर्वी त्या रोपांचा वरचा 1/3 भाग कापायचा आहे. त्यानंतर रोपांच्या जुड्या बांधायच्या आहेत. पुनर्लागवड करण्यापूर्वी पाण्यामध्ये झेलोरासारखं बुरशीनाशक किंवा वार्डन एक्स्ट्रासारखं, त्याच पद्धतीनं इलेक्ट्रॉनसारखं बुरशीनाशक कीटकनाशक किंवा कार्बेन्डाझिमसारखं बुरशीनाशकात रोपांची मुळे 5 ते 10 मिनिट बुडवायची आहेत आणि त्यानंतर त्याची पुनर्लागवड करायची आहे, जेणेकरून आपलं रोप मर किंवा मुळकूज रोगानं मरणार नाही आणि रोप आपलं लवकर सेट देखील होणार आहे. रोप उपटताना रोपांचं वय 45 ते 55 दिवसाचं असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं रोपाची उंची 6 ते 7 इंच असावी. रोपांच्या मुळाची गाठ हरभऱ्या एवढी असावी. तर या पद्धतीच्या रोपांची तुम्हाला पुनर्लागवडी करता निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, निरोगी कांदा रोपवाटिका तयार करण्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी तसेच खरीप, रब्बी, रांगडा कांद्याचे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी आजच Sadguru Agro Services डोकी यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं लवकरच आपले विक्रमी कांदा उत्पादन तंत्रज्ञानासंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रसारित होणार आहेत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.